साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव, पत्ता मोठ्याने सांगा जरा.
कृष्णा पुंडलिक तायडे, राहणार खातगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
बरोबर. तर आपला एक केळीचा बाग आहे.
हो.
तर हे किती क्षेत्र आहे हो?
हे 2 एकर.
2 एकर. किती खोड लावली आपली हे?
41.
41 आहे. तर याला आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेतो, बरोबर आहे ना? कधीपासून सुरू केलं हो हे वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन?
हे आपण ज्या टाइम लागवड केली त्यापासून.
बरं, लागवड कधी केली आपण?
20 नोव्हेंबर.
हा, 20 नोव्हेंबर, बरं का?
20 नोव्हेंबर.
हा.
तर <clears throat> 20 नोव्हेंबर आणि आजची तारीख काय?
आजची आपली
6 जानेवारी 2024, बरोबर ना?
हा, 6 जानेवारी हो.
तर जवळपास 20, काय सांगितली तुम्ही लागवडीची तारीख?
20 नोव्हेंबर.
20 नोव्हेंबर ते 20 डिसेंबर झाला एक महिना.
हा, एक महिना.
त्याच्यानंतर हे 10 आणि 6, 16 दिवस झाले, म्हणजे जवळपास 46 दिवसाचा प्लॉट आहे आपला, बरोबर आहे ना?
16 दिवस. ठीक ठीक आहे.
तर 46 दिवसात इथे तुम्ही सुरुवातीपासून आपलं जे मार्गदर्शन आहे त्याचा अवलंब करताय.
हो हो, बरोबर.
फक्त आपल्याला त्याचं काय केलं, हे आपली पूर्व अवस्था आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आता तुम्हाला या वापरा बायो ऑर्गॅनिकच्या माध्यमातून काय अपेक्षा आहे याच्यासाठी आपण थोडस हे नियोजन करतो, बरोबर आहे ना?
हो. हो.
तुमच्या काय अपेक्षा आहे वापरा बायो ऑर्गॅनिक कडून?
वापरा ऑर्गॅनिक करून अशा आहे अपेक्षा आहे की बा थोडं चांगलं पीक दिसलं पाहिजे.
पीक चांगलं दिसलं पाहिजे. अजून?
पुढच्या हेतूचे आहे ना की आपल्या माल चांगल्या प्रमाणात एक्सपोर्ट झाला पाहिजे.
बरोबर, म्हणजे माल एक्सपोर्ट पण झाला पाहिजे असं आहे ना?
हम्म.
म्हणजे थोडक्यात काय आहे की पीक तर चांगलंच पाहिजे, चांगलं दिसलं, नुसतं दिसून पण फायदा नाही, ते त्याचं आउटपुट बी चांगलं मिळायला पाहिजे.
हो, फायदा नाही.
बुंदा, वादा, वजन, सगळ्या गोष्टी आहे, बरोबर आहे.
बुंदा वगैरे हे चांगलं. हम्म.
याच्यासाठी आपण हे मार्गदर्शन घेतोय.
हो
पण आता या जवळपास 46 दिवसात तुम्हाला सुरुवातीपासून घेतल्यानंतरचा तुमचा काय अनुभव आहे याच्यात, की काय वाटतं तुम्हाला?
हो, चांगला रिझल्ट आहे बा.
रिझल्ट कसा चांगला तुम्हाला वाटतो ते आम्हाला थोडंसं सांगितलं आपल्या शेतकरी बांधवांना, तर थोडंसं त्याला आपल्याला बोलता येईल त्याच्यावर, बरोबर आहे ना?
चांगला आहे. हो.
काय चांगला वाटतो रिझल्ट तुम्हाला?
हे आज 46 दिवसाचे एवढा नाही, आपल्या बरोबरचे प्लॉट आहे ते पण नाही एवढा.
नाही ना? म्हणजे याच्यात थोडक्यात काय होतं इथे की या झाडाची ग्रोथ जी आहे ती थांबलेली नाही, अंतरी चांगली आहे, येणारं पान मोठं येतंय, रुंद येतंय, बरोबर.
ग्रोथ बी आहे चांगली आहे आणि अंतरी चांगली आहे.
शिवाय तुमच्या बरोबरीचे तुम्ही म्हणतात की असे प्लॉट नाही आहेत, बरं ठीक आहे, ते आपण ती गोष्ट जाऊ द्या, पण हे दिसतंय ना आपल्याला इथे डोळ्यानं, तिच्याशी आपल्याला काही तुलना नाही करायची.
नाही. हो.
हे डोळ्यानं दिसतंय की तिची हाईट, आता ते बघा ते पलीकडचं झाड, ते आतापासून त्याच्यात अंतरी आहे फक्त 46 दिवसामध्ये, आहे ना?
हो.
तर येणाऱ्या काळामध्ये आपण बघणार आहोत कशा पद्धतीनं खरंच आपण तिथपर्यंत पोहोचतो का नाही. तर हे सगळं वापरा बायो ऑर्गॅनिक, आपण तर निमित्त मात्र इथपर्यंत येतोय, करणारे तुम्हीच आहे आणि वापरा बायो ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी आहे, बरोबर ना?
हो.
तर येणाऱ्या काळामध्ये आपण बघणार आहोत खरंच काय होत आहे, या गोष्टी बदल होतात कसे वाटतात.
आवणार मोठं डबे.
चालते सर, पण तुम्ही जी माहिती दिली बायो ऑर्गॅनिकला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
चालेल. ते डबे आपले.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं थोडक्यात मला नाव, गाव, पत्ता सांगा बरं मोठ्याने.
कृष्णा पुंडलिक तायडे, राहणार खातगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
बरोबर आहे. तर आपण हे आता दुसरी अवस्था केळीची घेतो. याच्या अगोदर आपण घेतलेले आहे.
हो.
किती आहे आपलं एक क्षेत्र?
हे 4000.
4000 कोड आहे, 4200 काहीतरी आहे.
4200.
आहे ना. आणि आज रोजी किती दिवसाचा प्लॉट झाला हवा?
ह्या 3-3.5 महिन्याचा झाला.
म्हणजे थोडक्यात 100 दिवसाचा आपण आता मगाशी
हो.
110 दिवस.
बघितलं, 110 दिवसाचा प्लॉट आहे हा, बरोबर ना.
हो.
आणि <clears throat> साधारण आता सुरुवातीपासून आपण याला मार्गदर्शन घेतोय, म्हणजे लागवड केली तेव्हापासून आहे, बरोबर आहे डॉक्टर साहेब, आहे की नाही?
हो. लागवड केलीपासून. हो.
आता याचा तुम्हाला काय फायदा आजच्या तारखेला दिसतोय?
फायदा म्हणजे त्याचा आपल्याला पहिल्यापासून जे ट्रीटमेंट घेतली त्याच्यापासून आपल्याला फायदा रिझल्ट दिसत आले. आपण वापरू.
अच्छा, रिझल्ट म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांना तेच आपण दाखवायचा प्रयत्न करतोय की नेमका रिझल्ट कसा असतो बा.
हो. रिझल्ट.
बुंद्यापासून.
<coughs>
हा, आता दादांचा चांगला अनुभव आहे.
हो.
दादा, किती वर्षापासून चालली आपली शेती आता?
शेतीचं म्हणजे 35-40 वर्ष होतं.
बरोबर आहे ना. सगळ्यात आमच्यामध्ये तुमचा अनुभव सगळ्यात मोठा आहे, बरोबर आहे. आता आज रोजी जे आहे, याच्या अगोदर पण तुम्ही मल्चिंगवर केलं आहे, आता तुम्हाला विशेष करून काय बदल दिसत आहे या केळीच्या?
हो हो.
हे जे आज हे समजा जवळपास हा,
अंतरी वगैरे चांगली आहे, बुंदा बनवायचा सुरुवात आहे.
अंतरी चांगली आहे, बुंदा बनतोय खालून.
अच्छा, म्हणजे याचं जर पाहिलं ना आपण तर पानाची अंतरी चांगली आहे.
हो.
3.5 महिन्याचे ते बघा, ते पण खोट आपण याच लोकेशनहून घेतोय, मागे पण इथूनच घेतलं होतं.
हो. हो हो.
तर बुंद्याचा म्हणजे काय होतं, खालून आपल्याला असा वाढताना दिसतोय तो असा गट्टू मोठा असा आहे ना.
हो हो. हो.
तर थोडक्यात अंतरी चांगली आहे. शिवाय आता एवढं टेम्परेचर आहे बघा, टेम्परेचरमध्ये काय होतं की दुपारच्या वेळेस पानं असे लूज होऊन जातात.
हो. लूज होता.
तसं आपल्या बागेत दिसतंय का आजच्या तारखेला?
नाही नाही.
नाही ना. शिवाय पोंगे अटकायचं प्रमाण आहे, बरोबर, तसं पण आपल्या बागेत दिसत नाहीये, सरळ आहे कुठेही पाहिलं तुम्ही तर.
नाही नाही.
बरं डॉक्टर साहेब, तुम्हाला काय वाटतं बरं, एक तुमचा एक अंदाज काय आहे?
नाही, वापरा बायोऑर्गॅनिक वापरल्यामुळे <clears throat> मागच्या वर्षी कसं झालं होतं आमचं, बऱ्याचशा ना
हां हां,
व्हायरसले सुद्धा.
वाहून गेलं होतं, व्हायरस आला होता. यावर्षी व्हायरस आला नाही आणि त्याची ग्रोथ वगैरे चांगली आहे.
अच्छा, म्हणजे काय होतं की लागवड केल्यानंतर बऱ्याचशा प्रमाणात आपल्याला पुन्हा तून होते, रोपं पुन्हा लावावे लागतात,
रोपं पुन्हा लावले.
हो हो.
बरोबर आहे. हा मोठा एक मोठी समस्या असते,
यावर्षी तसं झालंच नाही.
लहान मोठा होतो.
लहान मोठे होते, व्हेरिएशन येतं.
हम्म.
तर आजच्या एक तर पहिली गोष्ट सुरुवातीपासून आपण मार्गदर्शन घेतलं तर तून झाली नाही याच्यामध्ये, बरोबर आहे.
हो.
रोपं तुम्हाला लावायची, किती रोपं लावले नवीन तुम्ही?
लावायचं काम नवीन लावलेच नाही.
लावलेच नाही,
लावलीच.
म्हणजे एक सुद्धा रोप तो गेलं नाही तुमचं,
जे गाडीतून रोपेल होतं तेच.
तेच लावलं.
तेच आहे, बरोबर.
हो.
दुसरी गोष्ट, आता बाग जर पाहिला असा अबक दुबक खालीवरती दिसतो का तुम्हाला असा?
हो. नाही नाही, सारखा चालू आहे.
हा, म्हणजे काय आहे, सारखा तुम्हाला दिसतोय. मग आता येणाऱ्या काळात आपल्याला तेच बघायचं आहे की खरंच या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपल्याला फायदा होतोय का.
हो.
मग शेवटी आता रिझल्ट हा असा असणार आहे, रिझल्ट आताचा हे दिसतंय हे चांगला, याला काही अर्थ नाही आहे.
हो.
ज्यावेळेस त्याचं वजन, वाधा आणि ती केळी कोणत्या क्वालिटीची तयार होते ते खूप महत्त्वाचं आहे.
हो.
आणि त्यावेळेस आपण म्हणू शकतो की तो रिझल्ट आहे आपला, की इतक्या दिवसाची मेहनत केल्यानंतर म्हणजे वर्षभर अभ्यास करायचा
बरोबर.
बरोबर.
आणि रिझल्ट घ्यावा लागतो.
परीक्षा.
शेवटचा वार्षिक पेपर दिला तो रिझल्ट महत्त्वाचा आहे.
शेवटले.
या चाचणी परीक्षेत कितीही पास झाला आणि तिथे फेल झाला तर त्याला काही अर्थ नाही आहे, बरोबर ना?
कसं नाही.
रिझल्ट तेव्हा असणार आहे. तर येणाऱ्या काळात आपण ते बघणार आहोत. तर तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल मी तुमचे वापरा बायोवर आभार मानतो.
हो.
धन्यवाद.
धन्यवाद.
हां साहेब, टेम्परेचर भरपूर आहे ना, त्याच्यामुळे काय करू आपण आता, हे लोकेशन आहे ना, हे लोकेशन आपलं पहिलं आहे, इथूनच आपल्याला काय आहे आतमध्ये आपण सावलीमध्ये व्हिडिओ घेणार आहे बरं का.
हो. हो. हो हो. हो हो, चालेल.
साहेब नमस्कार, तुमचं नाव, गाव, पत्ता मोठ्याने सांगा जरा तुमचा.
नमस्कार. कृष्णा पुंडलिक तायडे, राहणार खातगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
बरं, तर आपले हे 5000 फुट आहे केळीचे.
हो.
आणि याची लागवड कधीची आहे साहेब? याची पूर्वावस्था काढली आहे आपण?
20 नोव्हेंबर 2023.
बरोबर, 20 नोव्हेंबर 2023.
23.
आणि आजची तारीख काय हो?
आजची 6 मे 2024.
6 मे 2024. तर कालावधी जर म्हटलं ना तर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, बरोबर, एप्रिल आणि मे, म्हणजे आजची 6 मे आहे जवळपास, म्हणजे 5 महिने.
एप्रिल आणि मे. हो.
आणि वरती 20 पासून जर म्हटले तर हे 16 दिवस वरती, म्हणजे 5 महिने 16 दिवसाचा भाग आहे आपला.
16 दिवस. हो हो.
तर एकंदरीत आता तुम्ही कधीपासून केळी लावत आहेत सर?
10-15 वर्ष झाली.
15 वर्ष झाले. आणि तुमची या सीझनला असते का लागवड?
हो, नोव्हेंबरचीच राहते आपली.
दरवर्षी म्हणजे नोव्हेंबरचीच लागवड असते.
दरवर्षी नोव्हेंबरची.
मग आतापर्यंतचा तुमचा या वर्षी आपण काय केलं फक्त की तुमची जे रेग्युलर जे असतं याच्यामध्ये आपण वापरा बायो ऑरगॅनिक ॲड केलं, बरोबर आहे ना?
हो. ॲड केलं. बरोबर.
मग हे वापरा बायो ऑरगॅनिक ज्यावेळेस आपण हे तंत्रज्ञान त्याच्यामध्ये ॲड केलं तर तुम्हाला काय असे आउटपुट इथे दिसत आहेत, म्हणजे काय बदल दिसत आहेत पिकामध्ये यावर्षी?
पिकामध्ये म्हणजे आज ह्या स्टेपले टेम्परेचरच्या आहे ना, आज बाग आपला खालीवर नाही आहे, सगळा सारखा आहे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की दरवर्षी बाग काय असतं म्हणजे खालीवरती असतो, असा व्हेरिएशन असतं, एक झाड मोठं एक छोटं असं, बरोबर.
फोडाची डेव्हलपमेंट व्हायचा, खालीवर व्हायचा. हो. छोटं. हो.
आजच्या स्थितीमध्ये काय वाटतं आपल्याला?
आजच्या स्थितीमध्ये पूर्णचा पूर्ण प्लॉट आज आपला सारखा आहे.
एक सारखा आहे. बरं, दरवर्षी तुमची मर किती होते हो रोपांची?
सारखा. मर आपली दरवर्षी भरपूर व्हायची. आता मागच्या वर्षी आपला 8,500 खोड होतं, 3,000 खोड तिच्यातून आपलं वाया गेलं होतं व्हायरसमुळे मर व्हायला.
अच्छा, म्हणजे मर झाली होती, मर झाली होती.
3000 म्हणजे जवळपास एक 30-35% जवळपास तुमचं नुकसान झालं.
3000 हो हो.
पुन्हा तुम्हाला लावावं लागलं.
लावा यंदा आपलं एक पण झाड बाद नाही.
या वर्षाचा काय अनुभव आहे तुमचा? म्हणजे आपण सुरुवातीलाच आपण त्याला वापरा बायो ऑर्गॅनिकचं ड्रिंचिंग केलं होतं, बरोबर ना?
वापरा बायो ऑरगॅनिक. हो हो.
लागवड केल्यानंतर किती दिवसानंतर केलं होतं?
तिसऱ्या चौथ्या दिवशी ड्रेचिंग केले.
चौथ्या दिवशी ड्रिंचिंग केलं तुम्ही याचं आपलं रोर आणि ग्रोथरचं, बरोबर आहे?
हो. ग्रोथरचे
कारण त्याच्यामध्ये जवळपास 34 कंटेन आहेत आणि या 34 कंटेनचा वापर झाल्यानंतर यावर्षी तुम्हाला असा पहिला अनुभव असा मिळाला की एक सुद्धा रोप मेलं नाही, बरोबर?
सगळ्या 34 रोप रोप गेला नाही. हो.
मग त्याच्यानंतर आता हे 5 महिन्याचा बाग तुमचा मागच्या 10 वर्षाच्या तुलनेत या वर्षी कसा आहे?
यावर्षी आज चांगला आहे.
अच्छा, म्हणजे एकंदरीत त्याची हाईट तुम्हाला कशी वाटते?
हाईट पण भरपूर आहे आणि ह्या लेवल टायमाला आज आपल्या केळीत साईड होऊन गेली.
अच्छा, म्हणजे सावली नाही तर आतापर्यंतचा अनुभव आहे तुमचा सावली पडायचीच नाही, बरोबर आहे ना?
सावली. या सावली पडायची नाही.
त्याच्यानंतर आता पानाची रफनेस बघा तुम्ही, ग्रीनरी बघा, हा म्हणजे हिरवाई एकदम.
हो. ग्रीनरी.
नाही तर आजच्या स्थितीमध्ये जर आपण इतर बागांचं तुम्ही बघत असाल तुमच्या इथे तर काय आहे त्याची परिस्थिती?
हो हो. पोंगे पोंगे गुत्ता आहे, पिवळे पडले अति टेम्परेचरमुळे.
पिवळे अति टेम्परेचरमुळे याची क्वालिटी दिसते तुम्हाला आज बी.
आपल्या याची क्वालिटी आहे. हो हो.
म्हणजे बांधावरचं जर खोड बी पाहिलं ना तुम्ही तरी त्याचा बुंदा एकदम त्याच पटीमध्ये आहे, तसाच आहे, बरोबर आहे.
हो हो हो. हो
आता आपण आतमध्ये थोडक्यात बुंदे काही मोजले होते तर किती भरला हो बुंदा आपला?
हो. 30 पासून 35 इंच चालू.
31 पासून जवळपास 35 इंचापर्यंत, बरोबर आहे ना?
35 इंच चालू. हो.
आता जर आपल्याला इथे जर हा बुंदा जर मोजायचा झाला समजा लाईव्ह, आता आपण ते मोजलेले आहेतच, पण तुमच्या हाताने एक वेळा पुन्हा मोजा की याचा बुंदा किती आहे साधारण.
हो. हो.
बघा बरं साहेब याचा.
30 इंच.
हा 29 आहे, 28, 29, 29 इंचाचा बुंदा आहे.
30. हा, 29.
आतमध्ये आपल्याला ते जास्त मिळतोय.
हो.
आतमध्ये आपल्याला 31 पासून जवळपास 35 इंचापर्यंत.
35 इंच आला आपला.
म्हणजे बांधावरची आता हे दुसरीच लाईन आहे, याचा मोजा बरं.
हो. 30 इंचाचा आहे.
याचा 30 इंचाचा बुंदा आहे.
हो.
म्हणजे 29, 29, 30 हा आपल्यावर बांधारा 5.5 महिन्याचा बुंदा मिळतोय आपल्याला, बरोबर आहे ना?
हो हो.
5.5 महिन्याचा हा बाग आहे आणि याचा बुंदा किती आहे? जवळपास 29-30 बांधावर आहे.
30 30 बांध.
आतमध्ये जर गेले आपण 31, 32, 34, 35 असं आहे.
31 35च्या आसपास आहे. हो.
म्हणजे इतर वर्षाच्या तुलनेत तुमचा अनुभव या वर्षी चांगला आहे.
यावर्षी चांगलं आहे आपलं.
तर याचा तुम्ही सुरुवातीलाच अनुभव घेतला होता आणि अनुभव घेतल्यानंतर पूर्ण तुमची जे पण पिकं आहेत त्या सर्वांना तुम्ही वापरतायत.
हो हो. हो. हो हो.
आता कोणत्या कोणत्या पिकाला वापरला तुम्ही?
केळी, पपई, कलिंगड.
अच्छा, कलिंगडा पण चांगलं झालं आपलं, आहे की नाही?
हो हो हो.
आणि पपईचा प्लॉट पण आहे आपला आज रोजी, त्याचं पण आपण बघणार आहोत.
पपईचा पण हो.
म्हणजे एकंदरीत ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही एकदम म्हणजे तुम्हाला आनंद आहे, बरोबर ना?
आनंदी आहे. हो.
दुसरी गोष्ट, आता आपले जे इतर जे शेतकरी बांधव आहेत जे केळीचं उत्पन्न घेतात परंतु आज रोजी अडचणीत आहेत काही कारणास्तव, ते पण सगळं करतायत आणि आपण तोच दाखवण्याचा प्रयत्न करतोय की टेक्नॉलॉजी काय काम करते आपली.
हो. हो हो. हो. हो हो.
तर तुमचा एक प्रेमाचा त्यांना आपुलकीचा काय संदेश तुम्ही देऊ शकता?
की वापरा बुवा तुम्ही, वापरा बायो ऑर्गॅनिकचे प्रोडक्ट.
वापरा बायो ऑर्गॅनिकचा जर अनुभव घेतला तर फायदा होऊ नक्की होतो, बरोबर आहे ना?
हो हो. फायदा होईल. हो.
तर येणाऱ्या काळात आपण आता याच्यामध्ये आता केळीचं जर पाहिलं ना आपण इथे, तर केळीची अंतरी तुम्हाला कशी वाटते पानाची, बरोबर आहे ना?
अंतरी पण बिल्लासाची आहे. हो.
एक ईदभर जवळपास पानाचं अंतर आहे साहेब, आहे ना?
हो.
हे वरती बघा इथे, शिवाय गुलाबी एकदम पावडर वगैरे सर्व जे पाहिजे, म्हणजे झाड असं एकदम फ्रेश वाटतंय आज बी, आहे की नाही?
फ्रेश आहे.
तर एकंदरीत आजची स्थिती ही आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण बघणारच आहोत. तर तुम्ही जी वापरा बायो ऑर्गॅनिकला माहिती दिली सर, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो सर.
हो सर. हो.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.